महाराज, मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की आपण सर्व छत्रपतींचे मावळे आहोत आणि छत्रपतींचे मावळे असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या भूमीमध्ये झाला, ज्या शिवनेरी गडावरती झाला, त्या गडावरती आपला हा स्वराज्य संघाचा सोहळा त्या ठिकाणी शिवनेरीवरून पुरंदरपर्यंत जात असताना खरं तर त्यावेळी जी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची राहिलेली अधुरी भेट त्यावेळेस पूर्ण झाली नाही, परंतु आपल्या स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष विश्वविक्रमी कीर्तनकार हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर यांच्या संकल्पनेतून खरं तर आता ती भेट या ठिकाणी घडवण्याचं काम त्यांच्या मार्फत आणि आपल्या स्वराज्य संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी होत आहे. महाराज, मला खरं तर काही या ठिकाणी सूचना करायच्या आहे. मी खेड तालुक्याचा तालुका अध्यक्ष आहे आणि मी आता 4 वर्ष झालं स्वराज्य संघामध्ये काम करतो. स्वराज्य संघामध्ये काम करत असताना आमच्या खेड तालुक्यातील बरेचसे पदाधिकारी देखील त्या ठिकाणी शिवनेरीपासून तर पुरंदरपर्यंत सहभागी होतात. परंतु मला तुमच्या सर्वांची विनंती करायची की माझ्या तालुक्यातले पदाधिकारी काही जिल्हा कार्यकर्ते असतील, काही राज्य कार्यकर्ते असतील, परंतु तालुक्यामध्ये ज्यावेळेस पालखी येते त्यावेळेस नेमके आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी गैरहजर असतात. कुणाला मला दुखवायचं नाही, परंतु मी तालुका अध्यक्ष आहे, ती जबाबदारी माझी आहे की आपल्या तालुक्यामध्ये महाराजांनी आता सांगितलं की कोणता तालुका स्वागत कोणत्या पद्धतीने कसं करतो ही स्पर्धा लागली पाहिजे. परंतु मला सांगायचं तुम्ही खर्च करू नका, परंतु आपण उपस्थित राहून त्या स्वराज्य संघाची किंवा त्या पालखीची शोभा वाढवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आज मला वाटतंय महाराज, मी ज्या 2 वर्ष झालं माझ्याकडे तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी आहे आणि त्या वर्षापासून मी एक ठरवलं, माझ्या भगिनी हरिभक्त परायण सौभाग्यवती प्रतिभाताई पवार यांच्या माध्यमातून खरं तर मला या स्वराज्य संघाचा तालुका अध्यक्ष किंवा या संस्थेमध्ये मी आलो आणि त्यांनी मला सांगितलं की पालखी शिवाजी महाराजांची आणि पालखी पुन्हा एखाद्या नेत्याची नाही. जर एखाद्या नेत्याची पालखी असली तर आपण तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी मोठ्या गुन्ह्या गोविंदाने नाही तर काही खर्च असेल त्या भावनेने आपण तिथं सर्वजण गर्दी करतो. परंतु छत्रपती म्हणजे आपल्या सर्वांचं दैवत आहे, आपल्या सर्वांचा बाप आहे आणि आपला बाप ज्यावेळेस त्या ठिकाणी येतो त्यावेळेस सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी ठरली जाते की माझ्या बापाचं, माझ्या दैवताचं स्वागत करण्याचं काम खरं तर मी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून मला सगळ्यांना विनंती करायची, काही भावना मला माझ्या त्या ठिकाणी व्यक्त करायचं की जुन्नर तालुका असेल, आंबेगाव, खेड तालुका, हवेली आणि पुरंदर हे 5 तालुके ह्या मोहिमेमध्ये येतात आणि 5 तालुक्यातले तालुका अध्यक्ष मी आता फक्त मला वाटतं जुन्नर तालुक्याचे तालुका अध्यक्ष मी तुम्हाला ओळखतो किंवा तुम्ही मला ओळखत असाल माहित नाही, परंतु जर 5 तालुक्यातले तालुका अध्यक्ष आपण कोण आहे हे जर आपण ओळखत नसाल तर त्याच्यासारखी दुर्दैवी ही स्वराज्य संघाची दुर्दैवी गोष्ट नाही. आज आपण कमीत कमी तालुका अध्यक्ष जर एकमेकांना ओळखलो, तालुका जोडण्याचं काम आपण दोघांनी एकत्र करायचं असतं. आणि म्हणून मला सांगायचं की मी कुणी मोठा वक्ता नाही तुम्हाला आपण सांगायला, कारण मी पण तुमच्यातलाच आहे. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगतो त्याच्यात तेवढा मी पण दोषी असतो. म्हणून ज्यावेळेस आपण 5 तालुक्याचे तालुका अध्यक्ष एकत्र येऊ, 5 तालुका अध्यक्षांनी जर एकत्र येऊन ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची भेट जी आहे ती भेट कशा पद्धतीने झालं पाहिजे, कारण महाराजांनी फक्त महाराज हे नाममात्र आहे, कोणताही माणूस एकटा काहीही करू शकत नाही. कारण जरी महाराजांनी ठरवलं मी विमानाने किंवा हेलिकॉप्टरने पालखी त्या ठिकाणी येतो, तर पैशाचा विषय नसतो. त्या ठिकाणी गर्दी गर्दी कुणाची झाली पाहिजे तर दर्दी माणसांची गर्दी झाली पाहिजे. आणि म्हणून आज खरंच आपण इथं 50 जण असू द्या, 50 जण आपण सर्व दर्दी आहोत. छत्रपतींच्या विचाराने आपण एकत्र येतोय आणि छत्रपतींचा विचार समाजामध्ये तळागाळामध्ये रुजवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी करायचं. मला विशेष अभिमान या गोष्टीचा वाटतो की ज्यावेळेस छत्रपतींची पालखी आमच्या राजगुरुनगरमध्ये येते किंवा खेड तालुक्यामध्ये येते, आम्ही 4 ते 5 पदाधिकारी असतो, आम्ही 500-500 रुपये काढतो. महाराज जास्त पैसे आम्ही काढत नाही, जास्त पैशाची गरज पण पडत नाही, परंतु स्वागत कसं करावं, आम्ही त्या ठिकाणी फुलांचं पुष्पवृष्टी कशी करायची, फटाके कसे लावायचे, रांगोळी कशी करायची, आपण लहान लहान वारकरी मुलांनी स्वागत पालखीचं करण्यासाठी त्या ठिकाणी बोलवतो. परंतु महाराज दुर्दैवाने तुम्हाला मला सांगावं वाटतं, ज्यावेळेस पालखी आमच्या राजगुरुनगरमध्ये येते त्यावेळेस आम्ही जे प्रतिनिधी असतो तालुक्याचे ते बाजूला पडले जातात आणि नको ते लोक त्या ठिकाणी येतात आणि ते त्या ठिकाणी त्या पालखीचं मोठेपणाने लावण्याचं काम करतात. तर मला त्याच्याशी जमत नाही, तुम्ही मोठेपणा करा, तुमच्या पाठीमागे आम्ही आहे, कारण तुम्ही मोठेपणा काही तुमचा करत नाही, तुम्ही मोठेपणा छत्रपती शिवाजी महाराजांचा करत आहे. आणि त्यावेळेस मला फक्त बांगर महाराजांना विनंती करायची की महाराज ज्यावेळेस आम्ही तिथं काम करत असतो त्यावेळेस आम्ही आमच्या बरोबर 10-5 लोक आम्ही घेऊन येतो तिथं, आणि त्यावेळेस ते आमचे लोक सांगतात, अरे बाबा हे खर्च तुम्ही करताय, सगळं तुम्ही करताय, धावपळ तुम्ही करताय, आणि मोठेपणा घ्यायच्या वेळेस लोक नको ती लोक त्या ठिकाणी येतात. पचमिनिटही बरोबर होतंय होतंय. तर मला फक्त ही आपल्या सर्वांना विनंती करायची की तुम्ही आम्हाला पदाधिकाऱ्यांना टाकून त्या ठिकाणी तुम्ही ह्या लोकांना, मला असं सांगायचं तुम्ही त्यांनाही अजून जेवढे येतील तेवढ्यांना घ्या, परंतु जे आपला पदाधिकारी सच्चा कार्यकर्ता आहे त्याला मान सन्मान देण्याचं काम आपण नक्की त्या ठिकाणी करावं. मी तुम्हाला आता या ठिकाणी शब्द देतो, दरवर्षीपेक्षा मी माझ्या तालुक्यामध्ये आल्यानंतर पालखीचं स्वागत जसं महाराजांनी सांगितलं की जुन्नर तालुक्याने स्पर्धा केली पाहिजे, आंबेगाव तालुक्याने केली पाहिजे, खेड तालुक्याने केली पाहिजे. नक्कीच महाराज तुम्हाला जसं आवश्यक आहे, जसं माहिती पाहिजे तसं स्वागत करण्याची जबाबदारी मी तालुकाध्यक्ष या नात्याने त्या ठिकाणी घेणार आहे आणि छत्रपतींचं स्वागत नक्की तुम्ही आम्ही सर्वजण मोठ्या ठिकाणी आपण करणार आहोत. मला पुन्हा एकदा आमच्या तालुक्यातील पदाधिकारी असतील, भले ते कार्यकारिणी जिल्ह्याची असेल किंवा राज्याची असेल, माझाही महाराज किंवा माझे महाराज असतील, आमचे नानासाहेब असतील, सर्वांना विनंती आहे, तुम्ही येताना मला फक्त महाराज दिघे सर फक्त खेड तालुक्यामध्ये खेडच्या ह्याच्यामध्ये सहभागी होता. मग आपण आपल्या तालुक्यामध्ये आल्यानंतर तुम्ही जर सर्वजण जुन्नरला जाता, तिथं मोठेपणा करता आणि आपल्या तालुक्यात येऊन काय होतं आपल्याला, तिथं आम्ही कमी पडतोय का? तर असं काही करू नका. ज्या वेळेस तुम्ही आपल्या तालुक्यामध्ये, तो अपमान आपल्या तालुक्याचा असतो. जो अपमान तुमचा जिल्हा कार्यकारिणी किंवा तुम्ही राज्य कार्यकारिणी याचा अपमान नसतो, आपल्या खेड तालुक्याचा अपमान असतो. आणि जर खेड तालुक्याचा अपमान तुम्हाला होऊन द्यायचा नसेल तर यापुढे देखील आपल्या सर्वांना विनंती आहे, कमीत कमी खेड तालुक्याच्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी स्वागत करण्यासाठी तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझ्याकडनं जर काही चुकीचा शब्द या ठिकाणी गेला असेल, मला कुणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्या, परंतु मला जे जाणवलं ते मी बोललो. जर चुकीने जर कोणाला काही शब्द लागले असतील तर मी ते मोठ्यापणाने मला माफ करा. आणि या ठिकाणी मी माझ्या सूचना या ठिकाणी बंद करतो. झालेल्या सूचनेचं आपण नक्कीच पालन करा एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
संतोष भाऊ, थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही जी खंत मांडली या ठिकाणी, मगाशीच मीटिंगमध्ये असं डिस्कशन झालं की राज्य कार्यकारिणी कुठेही हस्तक्षेप करणार नाही. सगळं नियोजन हे जे आहे ते प्रत्येक तालुक्याचं नियोजन तालुकावाईज पूर्णपणे असणार आहे. मगाशी डिस्कशन झालं, थोडेसे तुम्ही लेट आलात, तो विषय अगोदरच तुमच्या अगोदर हा मांडला गेलेला आहे. बोला.
कुठल्या तालुक्यात कसं काम करायचं त्याचं नियोजन अगोदर झालं, तर दुर्दैवाने तुम्ही उशीर आला, पण तुम्हाला गतवर्षीपेक्षा.